शेतकरी बंधू नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरचे स्वागत. तुम्हाला तर माहिती आहे आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी, 1982ची नर्सरी आहे. आज दिनांक 29 ऑक्टोबर 2025चा व्हिडिओ आहे. श्री सुधाकर वाकळे सर, मुक्काम पोस्ट भटजी, तालुका खुलताबाद, जिल्हा संभाजीनगरसाठी लोडिंग चालले. मलेशियन ग्रीन डॉर्फ नारळ, जो नारळ लावल्यानंतर अगदी आपल्याला 2.5 वर्षात फळधारणा चालू होत्या. महाराष्ट्रात असे आपल्या 500 बागा लागलेल्या आहेत. बघू शकतोय आता हे जे 2 वर्षाचं रोप आहे, जाग्यावरती पेरं सुटलेले आहेत. अशा प्रकारे शेतकरी बंधूंना स्वतः बनवलेलं रोपं बघू शकतोय. कोकणातील माती, कारण ही स्वतः बनवलेलं रोपं असल्यामुळे 100% खात्रीशीर क्रॉस पॉलिनेशन, केरळमधली ही बुटकी जात आहे. आता रोपं ही 2 वर्षाची असल्यामुळं शेतकरी बंधूंना आपल्याला 2.5 वर्षातच फळधारणा चालू होत्या. स्वतः बनवलेले रोपं आहेत, मदर प्लांट आपले आहेत, त्याचबरोबर खात्रीची रोपं. आता श्री सुधाकर वाकळे सर शिक्षक आहेत. सरांनी जे आपल्याकडे मलेशियन ग्रीन डॉर्फ नारळ घेतलेला आहे, हा नारळ हे रोप बदल, हे बदल घे तिकडे रोप नाही दिले का. आपल्या मार्गदर्शनाखाली अशा प्रकारची लोडिंग असते. आता ही जी रोपं आहेत, ही रोपं आपल्याला 375 रुपयांना घरपोच होतात. महाराष्ट्रात आपल्या 500 बागा लागलेल्या आहेत. रोपं शेतकरी बंधूंना 375 रुपयांना घरपोच येतात. शासनमान्य नर्सरी असल्यामुळे अनुदानाला बिल मिळतं. आता मलेशियन ग्रीन डॉर्फ नारळ, पाणी गोड चवीला आणि नारळामध्ये खोबऱ्याचं प्रमाण जाड येतं, 400 ते 450 मिली पाणी आणि सर्वात मोठी साईज असल्यामुळं मलेशियन ग्रीन डॉर्फ नारळ ही लागवड जर आपण बांधाला जरी शेतकरी बंधूंनी 10 रोपं लावली तरी वर्षाला 1 लाखाचं उत्पादन देणारी ही जात आहे. जमिनीपासून 1च फुटावरती फळधारणा. महाराष्ट्रात असे आपल्या 500 बागा लागलेल्या आहेत. तर आता जे श्री सुधाकर वाकळे सरांनी 29 ऑक्टोबर 2025ला जे आता नारळ रोपं घेतलेले आहेत, 2.5 वर्षामध्ये या झाडांना फ्लॉवरिंग चालू होणार, चांगलं उत्पादन आपल्याला घेता येणार. त्यावेळी त्या बागेचा व्हिडिओ ह्याच यूट्यूब लिंकला असणार आहे. तर अशा प्रकारची ही खात्रीची रोपं बघू शकतो आपण, सिलेक्शन करून काढलेली आहेत. जी लहान रोपं आहेत ती बाजूला ठेवलेली आहेत. शेतकरी बंधू, ज्यावेळी आपण रोपं जवळ ठेवत असतो त्यामध्ये स्पर्धा तयार होते आणि रोपं वाढत असतात. आता ही जी रोपं आहेत ही 12 मेला पाऊस झाल्यामुळे आपल्याला रिबॅगिंग करता आलेली नाही, त्यामुळे रोपं उंचीला मोठी आहेत आणि स्वतःचे मातृवृक्ष असल्यामुळे स्वतः बनवलेले रोपं क्रॉस पॉलिनेशन ही जात असल्यामुळं 100% शेतकरी बंधूंना खात्रीशी रोपाबरोबरच लागवडीपासून योग्य सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन देणारी अशी ही महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी आहे. आता रोपांच्याबरोबर खत पाण्याचं शेड्यूल आपल्याला दिलेलं असतं. मी स्वतः बेईश ॲग्री आहे. महाराष्ट्रात नारळ असू दे, आंबा असू दे, पेरू, लिंबू मोठ्या प्रमाणात आपण रोपं देत असतो. तर ही शेतकरी बंधूंना रोपं देताना आपण कोकणातील नर्सरी मोठी, त्याचबरोबर लांजामध्ये 32 एकर, 250 कामगार, 40 कोटीची उलाढाल. आता मलेशियन ग्रीन डॉर्फ नारळाबरोबरच आपल्याकडे इतर जाती जर म्हटलं तर लोटन असेल, चेनंगी असेल, ग्रीन डॉर्फ असेल, अशी सर्व रोपं, त्याचबरोबर TD, Banavali अशी सर्व रोपं मिळत असतात. तर शेतकरी बंधूंना रोपं दिल्यानंतर जे खत पाणी सोडून दिलेलं आहे त्या पद्धतीनं फॉलो करा, जेणेकरून आपली बाग डेव्हलप होईल आणि आपल्याला वर्षाकाठी 350 ते 450 नारळ हे आपल्याला उत्पादनाचं चांगलं साधन मिळेल. त्याचबरोबर चॅनलवरती आपण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, जेणेकरून आपल्या शेतकरी बंधूंना असे व्हिडिओ घरबसल्या पाहता येतील. तसेच दिलेल्या नंबरवरती आपल्याला संपर्क करा, जेणेकरून हे जास्तीत जास्त व्हिडिओ शेतकरी बंधूंच्यापर्यंत पोचावा.
23 घ्या.
कारण अशा प्रकारची ही जी रोपं आहेत ही क्रॉस पॉलिनेशन, हायब्रीड, बुटकी लुटकी बुटकी जात असल्यामुळं आपल्याला खात्रीशीर रोपाबरोबरच योग्य सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन, जाग्यावरती पेरं सुटलेले आहेत.
पहिली 28 आहे.
आणि कोकणातील ही जी माती आहे ही माती बघू शकतो आपण आणि स्वतः बनवलेले रोपं आहेत.
81 झालं.
आता जी रोपं शिल्लक राहिली ती आपण रिबॅगिंगसाठी वापरू शकतो. पुढच्या वर्षी हिचीच किंमत 1200 रुपये होणार. जमिनीत लागल्यापासून 1.5च वर्षात हे उत्पादन चालू होणार, कारण रिबॅगिंग केलं की त्याला खालची जी बॅग आहे ती 60 किलोची येते. आता प्लॉटमध्ये अशा प्रकारे आपण सिलेक्शन करून रोपं काढलेली आहेत. आनंदा, त्या बाजूची घ्या ना. बघू शकतोय योग्य सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन, त्याचबरोबर खात्रीची रोपं. अधिक माहितीसाठी आपल्याला दिलेल्या नंबरला संपर्क करायचा आहे, कारण आपल्याकडे 5 वर्षापर्यंत सर्व तयार झाडं, त्याचबरोबर योग्य सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन देणारी 1982ची 35 एकरात नर्सरी बघू शकतोय. अशा प्रकारे जी रोपं आपल्याला खराब वाटतात ती अशी बाजूला काढली जातात. तर 350 ते 450 नारळ देणारी, नारळामध्ये पाणी भरपूर असणारी मलेशियन ग्रीन डॉर्फ नारळ ही आपल्याला रोपं 375 रुपये घरपोच येतील. लागवडीपासून सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन, त्याचबरोबर अनुदानला बिल. आपला दिवस शुभ असो. जय हिंद, जय महाराष्ट्र. न चुकता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.